नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे स्वातीस रेसिपी या चॅनलवरती. आज मी बनवणार आहे साबुदाण्याचे पापड. झटपट बनणारी अशी ही रेसिपी आहे आणि पांढरे शुभ्र काचेसारखे पापड मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. उपवासाला पण चालतात हे पापड. चला तर आपण सुरुवात करूया. मी पाव किलो साबुदाणा घेतलेला आहे. आता मी हा स्वच्छ धुवून घेणार आहे 2 पाण्यानी आणि रात्रभर भिजत ठेवणार आहे. आता पाणी मी एवढं टाकणार आहे की 1 इंच पाणी टाकणार आहे. आपण आता बोटाचा अंदाज घ्यायचा आहे पाण्यासाठी. आता हे बघा, 1 इंच मी पाणी टाकलेलं आहे भिजण्यासाठी. आता हे रात्रभर आपण भिजवून घ्यायचं आहे आणि सकाळ आपण याचे पापड बनवायचे आहेत. बघा किती छान भिजलेला आहे आपला साबुदाणा. आता बघा, 1 वाटी साबुदाणा झालेला आहे भिजून, तर आपण 1 वाटीच पाणी घ्यायचं आहे शिजवण्यासाठी. हे बघा, आता ज्या वाटीने आपण मोजून घेतो ना साबुदाणा, त्याच वाटीने आपण पाणी घ्यायचं आहे. आता मी 1 वाटी पाणी घेणार आहे. आता हे पाणी मी गरम करायला ठेवणार आहे. परफेक्ट आपल्या पाणी होतं पापडसाठी. तर आता हे पाणी मी एका टोपामध्ये ओतत आहे आणि हे पाणी मी गरम करून घेणार आहे. पाण्याला उकळी पण आलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी 1 चम्मच मीठ घालणार आहे. मीठ तुम्ही चवीप्रमाणे घ्या. आणि चांगलं पाण्याला उकळी आली की आपण त्याच्यामध्ये ह्या साबुदाणा टाकायचा आहे. आणि साबुदाणा फक्त आपण 10 मिनटं शिजवून घ्यायचा आहे, जास्त शिजवायचा नाही. जास्त शिजवला की तो लबरासारखा होतो आणि मग पापड त्याचे चांगले बनत नाहीत. हे बघा, आता चांगला आपण याच्या असं पसरून टाकायचं आहे. आतमध्ये गाठी वगैरे होऊ द्यायच्या नाहीत. सारखं हलवत राहायचं आहे एकसारखं. आपण जर नाही हलवलं तर खाली चिटकू शकतं आणि साबुदाण्याचा कलर बदलू शकतो. घट्ट शिजवून घ्यायचं आहे आणि सतत हलवत राहायचं आहे. आपण हलवत राहिल्यामुळे खाली चिटकत नाही आणि करपल्यामुळे पुंगास असा वास पण येतो ना त्याला, म्हणून सतत हलवत राहायचं आहे. हे बघा, आता असं घट्ट असं शिजवून घ्यायचं आणि आपण एक ताट घ्यायचं आणि ताटावरती आपण एक पापड टाकून बघायचा, एकदम असा छान बनतोय का. आणि जास्त काही शिजवायची गरज नाही, फक्त 10 मिनिटात साबुदाणा छान शिजतो. आता हे बघा, मी एक ताट घेतलं आहे आणि ताटावरती मी बघते पापड आपला कसा बनतोय. बघा किती छान पसरल्या गेला ना आपोआप. हे आपोआपच पसरल्या जातो, आपल्याला जास्त काही मेहनत करावं लागत नाही. आता हे परफेक्ट शिजलेलं आहे. मी आता गॅस बंद करते आणि पापड बनवायला घेते. आता मी एक प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे आणि कागदावरती मी हे पापड घालणार आहे. आणि कागदाला आपण तेल लावायचं नाही, तेल लावलं की कुमट असा वास येतो. तर इथे बघा पापड किती छान बनतात.
याला जास्त असं पसरवायची गरज पण नाही, ते आपोआप पसरतात. आता मी सर्व पापड हे असे बनवून घेणार आहे आणि 2 दिवस चांगले उन्हामध्ये सुकवून घेणार आहे. तुम्ही पण अशीच रेसिपी नक्की बनवा, खूप छान बनतात पापड. जास्त काही मेहनत पण नाही, फक्त आपण साबुदाणा भिजत ठेवायचा आहे एक रात्रभर आणि सकाळी त्याचे पापड बनवायचे आहेत. आणि खूप छान असे पापड बनतात, पांढरे शुभ्र असे बनतात, काचेसारखे बनतात. आणि नक्की बनवा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि स्वातीस रेसिपी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, आपले पापड आता चांगले सुकलेत आणि मी 2 दिवस उन्हामध्ये सुकवून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता एकदम काचेसारखे पापड झालेत. चला तर आता मी तुम्हाला तळून दाखवते. हे बघा किती छान फुलतात पापड. आणि दोन्ही साईडने आपण चांगले छान भाजून घेऊया. छान फुललेत पण आणि मस्त झालेत पण पापड. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान फुललेत पापड. आता मी एक अजून मोठा टाकून बघते गुडू. हे बघा किती छान असे फुललेत पापड. आणि तुम्हाला मी खाऊन पण दाखवते, मी तुम्हाला खाऊन दाखवते.
बघा किती क्रंची आणि मस्त झालेत ना पापड मम्मी.
खूप छान झालेत पापड. तुम्ही नक्की रेसिपी बनवा आणि स्वातीस रेसिपी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.
आणि thanks for watching.